सप्तम स्कंदाच्या सुरुवातीला भगवंताच्या अवतारांचं चिंतन करत असताना भगवान परमात्म्याला अवतार का धारण करावा लागली याची कारणमीमांसा या सप्तम स्कंदाच्या प्रारंभापासून सांगतायत. भागवत हे भगवंताची असीमता वर्णन करतं आपल्यासमोर. भगवान परमात्मा कसा सर्व व्यापक आहे, तो कसा असीम आहे, अनंत आहे, याचं चिंतन भागवताच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त होतं. सर्ग नावाचं हे प्रकरण आहे आणि या सर्गामध्ये वर्णन करतात भगवंताने अवतार कशा प्रकारे धारण केले आणि भगवंताची या मृत्यूलोकामध्ये, या चराचर सृष्टीमध्ये भगवान परमात्म्याची व्याप्ती कशी सर्व दूर आहे. एको देवः सर्व भूतेषु गूढः सर्व व्यापी सर्व भूतांतरात्मा. प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये तो परमात्मा अधिष्ठित आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये तो परमात्मा आहे. तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू परिभ्रांतासी तरी कामू विषयाश्वरी. गीता काय वर्णन करताय? ईश्वर सर्व भूतानां हृदयेशे अर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्व भूतानि यंत्रारूढानि मायया. ईश्वर सर्व भूतानां हृदयेशे तिष्ठति, प्रत्येक मनुष्याच्या अंतःकरणामध्ये, हृदय देशामध्ये तो परमात्मा आहे. एरवी सर्वांच्या हृदय देशी मी अमुका आहे ऐसी, जे बुद्धी स्फुरे अहर्निशी ते वस्तुगामी भगवान परमात्मा. किंवा हरिपाठामध्ये आपण नेहमी आपण म्हणत असतो, सर्वा घटी राम देहातही एक सूर्य प्रकाशक सहस्ररश्मी. प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये विराजमान असणारा तो परमात्मा आहे. प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये तो विराजित आहे. त्या भगवान परमात्म्याची व्याप्ती सांगत असताना गोस्वामी तुलसीदासजी वर्णन करताय कसा आहे तो परमात्मा. हरी अनंत, हरी कथा अनंत. भगवान परमात्मा अनंत आहे, त्याच्या कथा अनंत आहेत, तो अनंत अवताराने नटलेला आहे. आमचे संत महात्मे वर्णन करतात काकड्याच्या अभंगामध्ये, अनंत रूपे अनंत वेशे देखील मी त्यासी, बाप रखुमादेवीवर खून बांधली कशी. किंवा अवतारांच्या राशी तो हा उभा विटेवरी, अवतारांच्या राशी तो हा उभा विटेवरी,
अवतारांच्या राशी तो हा उभा विटेवरी, अवतारांच्या राशी तो हा उभा विटेवरी.
अवतारांच्या राशी तो हा उभा विटेवरी, अवतारांच्या राशी तो हा उभा विटेवरी,
अवतारांच्या राशी तो हा उभा विटेवरी, अवतारांच्या राशी तो हा उभा विटेवरी.
शंख चक्र गदा पद्म, शंख चक्र गदा पद्म सहित करी, शंख चक्र गदा पद्म सहित करी, अवतारांच्या राशी तो हा उभा विटेवरी, अवतारांच्या राशी तो हा उभा विटेवरी, अवतारांच्या राशी तो हा उभा विटेवरी.
शंख चक्र गदा सहित पद्मकरी, शंख चक्र गदा सहित पद्मकरी, अवतारांच्या राशी तो हा उभा विटेवरी, अवतारांच्या राशी तो हा उभा विटेवरी, अवतारांच्या राशी तो हा उभा विटेवरी.
शंख चक्र गदा पद्म सहित करी अवतारांच्या राशी तो हा उभा, अवतारांच्या राशीवर उभा आहे महाराज तो भगवंत. अनंत म्हणती माझ्या स्वामी ते अनंत गुण त्याचे म्हणून या अनंत अवतारांच्या राशीवर उभा असणारा परमात्मा. <clears throat> Hari अनंता हरी कथा अनंत. काही ठिकाणी भगवंताच्या 10 अवतारांचं चिंतन केलेलं आहे, काही ठिकाणी परमात्म्याच्या 24 अवतारांचं चिंतन केलं. भागवतामध्ये 24 अवतारांचं सुरुवातीच्या सृष्टी खंडामध्ये 24 अवतारांचं चिंतन केलेलं आहे. परंतु गोस्वामी सांगताय अनंत अवतार आहे भगवंताच्या, अनंत जे काय जे आपल्याला मोजता येणार नाहीत, अगणित अशा प्रकारचे भगवंताचे अवतार आहेत. मग भगवान परमात्मा अवतार का धारण करतो? भगवंताच्या अवताराची कारण परंपरा आहे महाराज. भगवंताने अवतार का धारण केला? वेगवेगळ्या प्रकारच्या कारणाचा विचार सांगितला जातो. मुळात भगवान परमात्मा अवतार धारण करताय ते या मृत्यूलोकामध्ये धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता भगवंताचा अवतार असतो. गीतेचं प्रसिद्ध वचन आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. युगायुगामध्ये भगवान परमात्मा धर्माचं रक्षण करण्याकरता अवतार धारण करत असतात. भक्तांचं रक्षण करतायत, सज्जनांचं रक्षण करतायत आणि दुर्जनांचा संहार करण्याकरता भगवंत अवतार धारण करत असतात. म्हणजे का हे अवतार भगवंताने धारण केले याचं कारण परंपरा सांगत असताना एक कथा या ठिकाणी प्रस्तुत करतात. भगवंताच्या अवताराची ही कारण सामुग्री आहे. का भगवंताने अवतार धारण केला त्याचं उत्तर या कथेच्या माध्यमातून देत आहेत. वैकुंठ लोकामध्ये भगवान श्री विष्णू परमात्मा नागाच्या शेष नागाच्या शय्येवर पडलेले आहेत.
पहुडलेले आहेत परमात्मा. आणि आज काय भगवंताला लीला करायची ती माहिती नाही. कधी भगवंताच्या दरवाजामध्ये, देवाच्या त्या वैकुंठ लोकामध्ये कधी कोणाला बंदी नाही महाराज. कोणी येऊन भगवंताचं दर्शन घेण्याकरता सर्वथैव सतत खुला असणारं भगवंताचं द्वार. परंतु आज देवाच्या काय मनात आलं माहिती नाही. द्वारपालांना भगवंताने आज सूचना देऊन ठेवली की आज कोणी आलं तरी आज सोडू नका म्हणे. माझ्या दर्शनाकरता कोणी येईल तर त्यांना आजच्या दिवसामध्ये तुम्ही आत सोडू नका. भगवंताचे दोन द्वारपाल आहेत, एकाचं नाव आहे जय आणि एकाचं नाव आहे विजय. जय विजय नावाचे हे दोन द्वारपाल भगवंताने आज्ञा दिली, आज कोणालाही आत सोडू नका. आणि हे दोन्ही द्वारपाल आपल्या कामावर नियुक्त आहेत. तेवढ्यामध्ये महाराज सनकादिक महर्षींचं आगमन त्या ठिकाणी झालेलं आहे. सनकादिकांना आजपर्यंत कधी कुणी अडवलं नाही, कारण सनकादिकांची अवस्थाच काय महाराज, सतत नेहमी 5 वर्षांच्या बालकासारखी त्यांची अवस्था आहे. वय किती आहे माहिती नाही, पण अवस्था, शरीर मात्र 5 वर्षांच्या बालकांचं आहे. कोणी त्यांना कधी अडवत नाही. पण तो आज या जय आणि विजयाने सनकादिकांना अडवलं महाराज. आणि अडवल्याबरोबर दुसरी आणखीन विशेष महत्वाची गोष्ट, या सनकादिक महर्षींनाही कधी राग येत नाही, पण त्यांनी अडवल्याबरोबर आज यांनाही राग आला. एक तर अडवायचं नव्हतं, त्यांनी अडवलं. दुसरी गोष्ट, यांना राग यायचा नव्हता, परंतु यांना राग आला आणि क्रोध निर्माण झाल्याबरोबर त्या क्रोधाच्या भरामध्ये त्यांनी त्या जय आणि विजयाला शाप दिला. म्हणे मूर्खांना, आम्हाला आजपर्यंत आम्हाला अडवण्याची हिंमत कोणी केली नाही आणि तुमच्या माध्यमातून आज आमची अडवणूक झाली ना, जा म्हणे तुम्ही आसुर योनीमध्ये प्राप्त, तुम्ही आहात तर देवाचे सेवक, परंतु काम मात्र आसुरांसारखं करत आहात, तुम्ही आसुर योनीला प्राप्त व्हाल, आसुर योनीला प्राप्त व्हाल. असं म्हटल्याबरोबर महाराज ते चळचळ चळचळ थरथर थरथर कापायला लागलेले आहेत. त्यांनी क्षमा याचना करायला सुरुवात केली, आम्हाला माफ करा, क्षमा करा, अपराध झाला आमच्याकडून. परंतु सनकादिक महर्षी ऐकायला तयार नाहीत. सगळा असा गोंधळ गडबड का झालेली आहे, कारवा झालेला आहे. आणि तो गोंधळ ऐकल्याच्या नंतर भगवान परमात्मा धावत यायला लागले महाराज. ही वैकुंठ लोकामधली गोष्ट आहे, वैकुंठामधला हा प्रसंग आहे. भगवंत धावत यायला लागलेले आहेत. भगवान विष्णू 4 भुजा आहेत, त्यांना चित्र डोळ्यासमोर आणा. 4 हात आहेत भगवंताला, प्रत्येक हातामध्ये आयुध आहे, शंख, चक्र, गदा आणि पद्म, कमळ हे भगवंताने आपल्या हातामध्ये धारण केलेले आहे. आणि भगवंत धावत यायला लागले आहेत. धावत येत असताना भगवंताचा जो पिवळ्या रंगाचा पितांबर आहे ना, तो पितांबर हवेवर लहरायला लागलेला आहे. आणि देवाच्या भगवान विष्णूच्या गळ्यामध्ये असणारी जी कमळांची माळ आहे, त्या कमळांच्या माळेभोवती भुंगे गुंजारव करतायत, ती माळ सुद्धा हवेवर लहरायला लागलेली आहे आणि मोठ्या वेगाने परमात्मा धावत सुटलेले आहेत. <clears throat> देवाच्या अंगाला लावलेला जो चंदन आहे, तो चंदन धावत असल्यामुळं भगवंताला जो घाम आला, त्या घामाच्या माध्यमातून तो चंदन सगळ्या अंगावर ओघळायला लागलेला आहे. आणि भगवंताच्या संपूर्ण शरीरावर ते घामाचे बिंदू हे दिसत आहेत.
त्याच्यामुळं भगवंताची शोभा आणखीनच वाढलेली आहे. आणि महाराज ते परमात्मा धावत आलेत समोरून. सनकादिकांनी पाहिलं आणि पाहिल्याबरोबर सनकादिकांना पश्चाताप झाला, अरे आपल्याला कधी क्रोध निर्माण होत नाही, कधी राग येत नाही, आज कसं काय क्रोध निर्माण झाला. भगवंताला पाहिल्याच्या नंतर आणखीन लाज वाटली. परमात्मा जवळ आल्याबरोबर साष्टांग दंडवत भगवंताच्या चरणावर त्यांनी घातलेला आहे आणि भगवंताला ते क्षमा याचना करतात, परमात्मा आमच्याकडून आज अपराधच झाला म्हणे. असं कसं झालं आम्हाला माहित नाही, आमच्या वृत्तीमध्ये कधी चांचल्य निर्माण होत नाही, <clears throat> परंतु आज मात्र आमच्याकडून अपराध झाला आणि या जय आणि विजयाला मी शाप दिला म्हणे. भगवंताने विचारलं काय शाप दिला? शाप हाच दिला की आसुर योनीमध्ये प्राप्त होतील. 3 वेळाला म्हटले महाराज, आसुर व्हा, आसुर व्हा, आसुर व्हा. 3 वेळेला त्या तिघांना शाप दिला. 3 वेळेला शाप दिल्याचा परिणाम असा झाला की या दोघांना 3 वेळेला अवतार धारण करावा लागला आणि त्या तीनही वेळेला भगवंताच्या कृपेने भगवंताने सांगितलं, हे पहा ठीक आहे, आता शाप दिलाय ना, आता गेलेला शब्द तो परत माघारी येऊ शकत नाही, शाप दिलेला आहे, यांना निश्चित आसुर योनीमध्ये जन्म घ्यावा लागणार आहे. पण मी असं वचन देतो की ज्या ज्या वेळेला, लक्ष देऊन ऐका, ज्या ज्या वेळेला हे आसुर योनीमध्ये जन्म घेतील ना त्या त्या वेळेला यांचा उद्धार करण्याकरता मला स्वतःला जन्म घ्यावा लागेल, यांच्याकरता मीही जन्म घेईल म्हणे. म्हणजे भगवान परमात्मा असा भक्तवत्सल आहे की आपल्या भक्तांच्या करता कारण नसताना भगवान परमात्म्याने गर्भवास सोसलेला आहे. भक्ता कारणे घेतली से आळी, भक्ता कारणे घेतली से आळी, दहा गर्भवास सोसी रे वनमाळी, दहा गर्भवास सोसी रे वनमाळी, हृदयी धरुणी तुम्ही खेळावया न्यावो, हृदयी धरुणी तुम्ही खेळावया न्यावो, माझ्या कानाचे नाव भरी घ्यावो, माझ्या कानाचे नाव भरी घ्यावो, माझ्या कानाचे नाव भरी घ्यावो, माझ्या कानाचे हृदयी धरुणी तुम्ही यावे ते नाव म्यावो, हृदयी धरुणी तुम्ही यावे ते नाव म्यावो, माझ्या कानाचे नाव भरी घ्यावो, माझ्या कानाचे नाव भरी घ्यावो, माझ्या कानाचे नाव भरी घ्यावो, माझ्या नाव भरी घ्यावो. वर्णन करतात महाराज, भक्ता कारणे येणे घेतली आळी, 10 गर्भवास सोशी वनमाळी. भगवंताला कारण असताना गर्भवास परमात्म्याने सोसलेले आहे. या जय आणि विजयांना वेगवेगळ्या प्रकारच्या आसुर योनीमध्ये जन्म घ्यावा लागला आणि त्यांच्याकरता भगवान परमात्म्याने या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे जन्म धारण केलेले आहेत. भगवंत अवतार का घेतात याचं हे एक कारण आहे महाराज. भगवंताने का अवतार धारण करावा? केवळ दुष्टांना मारण्याकरताच परमात्मा येतो असं नाही महाराज. भगवंताच्या अवताराची दोन प्रयोजन आहेत. गीतेमध्ये त्याचं वर्णन केलं, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम. ही दोन प्रयोजन आहेत. एक साधूंचं रक्षण करणं आणि दुर्जनांचा संहार करणं, ही दोन कार्य आहेत. पण एक लक्षात घ्या, अवताराला आलेल्या भगवंताला दुर्जनांचा संहार करत का आवडत नाही, मात्र नाविलाजानं भगवंताला हे करावं लागतं महाराज. आणि त्याच्या अवताराचं परमप्रयोजन नाही ते. एखाद्या कार्याला जशी दोन कारण असतात, एक मुख्य कारण असतं आणि दुसरं कारण हे त्याच्या अनुषंगाने असण्याची शक्यता असते. तसं भगवंताच्या अवताराच्या या दोन कारणांमध्ये परमप्रयोजन जर कोणतं असेल तर ते संतांचं रक्षण आहे आणि अवांतर प्रयोजन म्हणजे दुर्जनांचा संहार आहे. लक्षात घ्या. उदाहरण सांगितलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. <clears throat> दोन मित्र शाळेमध्ये शिकत असताना 9वी 10वी पर्यंत दोघंही एकाच वर्गामध्ये एकाच बेंचवर. 10वीच्या नंतर एकाची परिस्थिती चांगली होती, त्यांनी शिकण्याकरता त्याला पुढे पाठवलं, आणि एकाची परिस्थिती थोडीशी गरिबीची होती तर ते तालुक्याच्या गावाला शिकण्याकरता गेला, आणि दुसरा जो होता मित्र तो परदेशामध्ये शिकण्याकरता गेला. आणि परदेशामध्ये गेल्याच्या नंतर तिकडंच त्याचं शिक्षणही पूर्ण झालं आणि परदेशामध्ये सुंदर अशा प्रकारची नोकरी त्याला लागली. दोघंही मित्र, एक मित्र भारतामध्ये खेडेगावामध्ये राहतो आणि एक मित्र परदेशामध्ये सिटीमध्ये राहत आहे. फोनवर दोघांचं बोलणं चालणं व्हायचं.
भारतामध्ये असणारा तो मित्र आहे, तो वारंवार त्या परदेशामधील मित्राला सतत त्याचं फोनवर बोलणं चालू असायचं की दादा एकदा तरी इकडे येऊन जा, भारतामध्ये एकदा तरी येऊन जा. लहानपणी आपण एवढं एकत्र राहिलो, एकत्र खेळलो, बागडलो, बरेच वर्ष झाले, बरेच दिवस झाले तुला पाहिलेलं नाही आणि तुला पाहण्याची इच्छा आहे, एकदा तरी इकडं भारतामध्ये येऊन जा. प्रत्येक वेळेला फोन केला की त्याचं हेच वाक्य महाराज. आणि प्रत्येक वेळेला परदेशामध्ये असणारा जो मित्र आहे तो वेगवेगळ्या प्रकारची कारणं सांगायचा. पण एक वेळेला मात्र भारतामध्ये राहत असणारा जो मित्र आहे त्याच्या मुलीचं लग्न ठरलं आणि मुलीचं लग्न ठरल्याबरोबर पहिला फोन त्याने मित्राला लावला परदेशामध्ये राहणाऱ्या. आणि आता त्याला एक शेवटचं निर्वाणीचं सांगितलं, हे पहा दादा, आता तुला यावंच लागेल कारण माझ्या मुलीचा लग्न समारंभ आहे, लग्न ठरलेलं आहे, त्या लग्नाकरता तुला यावं लागेल. आणि या वेळेला मला प्रत्येक वेळेला तू वेगवेगळी कारणं सांगतोस म्हणे, या वेळेला जर मला कोणतंही कारण सांगितलंस ना तर आता लक्षात ठेव, आता जर तू आला नाहीस तर तुझा आणि माझा संबंध संपला, आपली मैत्री ही संपली म्हणे. आता ही निर्वाणीचं सांगितल्याच्या नंतर त्याचा नाविलाज झाला आणि परदेशामध्ये फॉरेनमध्ये राहत असणाऱ्या त्या मित्राने विचार केला की आता नाही, आता गेलं पाहिजे, आता डोक्यावरून पाणी गेलेलं आहे, आता त्याने बोलवलं ना, आता गेलं पाहिजे. त्याने त्याचे सगळे कार्यक्रम रद्द केले आणि 4-8 दिवसात त्याने गावाकडचं तिकीट विमानाचं मारलं, विमानानं गावाकडं आला महाराज. दोघंही मित्र एकमेकाला भेटले, आनंदाचे अश्रू आले, लहानपणाच्या आठवणी त्या भेटीमध्ये प्राप्त झाल्या आणि मग संपूर्ण रात्र त्यांची ती गप्पा मारण्यामध्ये निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी फॉरेनमध्ये राहत असणारा जो गावाकडे आलेला आहे त्या मित्राने विचार केला की <clears throat> माझं बालपण या गावामध्ये गेलेलं आहे, या गावामध्ये मी लहानाचा मोठा झालो, इथंच 10वीपर्यंत शिक्षण मी केलं, इथंच माझं बाजूला घर आहे, ते घर पाहावं म्हणून स्वतःच घर पाहण्याकरता गेला महाराज. पाहिलं तर अंगणामध्ये सगळा केर काळी कचरा केर कचरा पडलेला आहे, खिडक्यांवर दरवाजावर जाळी जळमट आलेली आहेत, भिंती सगळ्या खराब झालेल्या आहेत. त्याने विचार केला आता एवढ्या लांबून माझं परत थोडंच थोडंच येणं होणार इथं, म्हणून महाराज सहज माझं हे लहानपणाचं राहतं घर आहे या भावनेनं हातामध्ये झाडू घेतलं महाराज. आणि झाडू घेऊन त्याने ते अंगण झाडून काढलं आणि घर झाडायला त्याने सुरुवात केली. त्यावेळेला जाणारे येणारे रस्त्यावरची लोक त्याच्याकडे पाहायला लागले. मग लोक विचार करतायत, अरे एवढा मोठा ऑफिसर फॉरेनमध्ये राहणारा <laughs> आणि गावाकडे येऊन करतोय काय, तर घर झाडायला लागलं. म्हणजे आता मला सांगा, तो फॉरेनचा असणारा तो मित्र गावाकडे जो आला तो घर झाडण्याकरता आला का मित्राच्या मुलीच्या लग्नाकरता आला? मित्राच्या पोरीच्या लग्नाकरता आला. त्यांनी विचार केला आता चला आलोच ना लग्नाकरता तर मग जाता जाता आपलं घरही थोडंसं साफ करून जाऊ. तसं भगवंत या मृत्यूलोकामध्ये येत आहेत ना, तर भगवंताचं मुख्य कर्तव्य आहे भक्तांना दर्शन देणं. पण परमात्मा विचार करतायत आता आलोच ना इथं खाली <laughs> तर जाता जाता यांनाही थोडीशी यांची साफसफाई करून जातो. म्हणून भगवान परमात्मा या दुर्जनांचा संहार करतायत. वास्तविक ते भगवंताच्या अवताराचं परम प्रयोजन नाही, लक्षात घ्या. भगवंताला त्यांना म्हणजे दुर्जनांना मारायला, कारण सज्जन जशी भगवंताची लेकरं आहेत तसं दुर्जन सुद्धा भगवंताचंच लेकरू आहे. देवाला तुम्ही माना किंवा न माना, भगवान परमात्मा प्रत्येकाला जिवंत ठेवण्याचं काम करत असतो. महाराज, तुम्ही मानलं तरी परमात्मा तुम्हाला जिवंत ठेवणार आहे आणि नाही मानलं तरी आप जिवंत आहेत ना. आता देवाला न मानणारे असे लोक आपण समाजामध्ये पाहतो, म्हणते ते जिवंत आहेत. बरं, ते जिवंत आहेत तर कुणाची कृपा आहे? देवाची. प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये भगवंत आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा आहे. आणि हृदयामध्ये बसून तो काय करतो, ज्ञानोबारायांनी त्याचं वर्णन केलं. ते इकडं तुमच्या मला वाटतं इथं आहे ते घिसडी ते नाही का, त्यांचा भाता असतो तो हवा भरण्याकरता. तो भाता कुणीतरी मारावा लागतो, त्यावेळेला त्याच्यामध्ये हवा निर्माण होते, हवा आत बाहेर होते आणि हवा निर्माण झाल्यानंतर तो जाळ लागतो. त्याच्याकरता भाता कोणीतरी फुंकावा लागतो ना. ज्ञानोबाराया सांगतात ते भाता फुंकण्याचं काम प्रत्येकाच्या हृदयामध्ये बसून भगवान परमात्मा करत असतो. भाता फुंकण्याचं. रात्री झोपल्याच्या नंतर आपण निश्चिंतपणाने सकाळी उठतो ना, ही कुणाची कृपा आहे? ही भगवंताची कृपा आहे. कारण ते भाता फुंकण्याचं अविरत काम भगवान परमात्म्याचं चालू आहे. <clears throat> मग जो देवाला मानतो, जो देवाची भक्ती करणार आहे त्याला भगवंत वाचवतोच, त्याला जिवंत ठेवतोच. परंतु जो मानत नाही त्यालाही भगवान परमात्मा जिवंत ठेवत असतो. आणि म्हणून भगवंताच्या अवताराचं परम प्रयोजन म्हणजे संतांचं रक्षण आहे. भगवंताच्या अवताराचं परम प्रयोजन संतांची भेट घेणं, संतांचं दर्शन घेणं आहे. भगवंताच्या अवताराचं परम प्रयोजन आहे ते परम प्रयोजन म्हणजे संतांची साधूंची भेट. त्या साधूंच्या संतांच्या भेटीकरता परमात्मा या मृत्यूलोकामध्ये येत असतात, वेगवेगळ्या प्रकारचे अवतार धारण करत असतात. ही भगवंताच्या अवताराची कारण परंपरा आहे. <clears throat> आणि याच सप्तम स्कंदाच्या प्रारंभाला भगवन नामाच्या महत्वाचं प्रतिपादन करण्याकरता आणखीन एक गोड कथा आलेली आहे. किती वाजले?
3:45 वाजले, 3:30.
मग उद्या पाहू.
हो.
आणखीन एक गोड कथा आलेली आहे, ती आपण उद्याच्या सत्रामध्ये पाहूया. झालेली सेवा भगवान श्री हरी परमात्म्याच्या चरणी समर्पित करून याच ठिकाणी सेवेला विराम.